Hello guys, welcome to my new vlog. आणि आता आम्ही आलेलो आहे chhaava movie बघायला. ते आम्ही सकाळची केली आहे, कारण संध्याकाळची भरपूर, संध्याकाळी किंवा रात्रीची बघितली असती तर ती बुक होती, ती जास्त आम्हाला अवेलेबल भेटली नाही. मग आम्ही सकाळच्या आलो आहे. सकाळची 7ची आहे. हे बघा.
आणि व्यवसाय आणखी वाढवा. तुमच्यासारखे सुपर हिरोज अशा छोट्या मोठ्या अडचणींमुळे आयुष्य जेव्हा केव्हा प्रगती
चालू होते. आता मूवी दाखवतो तुम्हाला.
chhaava Shivaji Sawant द्वारा लिखित इसी नाम के उपन्यास पर।
के विरुद्ध सोचने की जरूरत की। हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं।
सो गाईज, आता आम्ही मूवी बघून आलेलो आहोत. तर मूवी एकदम मस्त होती आणि
तुम्हाला आवडली तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा,
मस्त मूवी होती. फक्त लास्टला थोडं इमोशनल सीन होता.
लाईक करा.
आणि फुल तुम्हाला त्याच्यात डिटेल भेटणार मूवीमध्ये. संभाजी महाराजांची फुल स्टोरी आहे आणि तुम्ही ती मूवी बघू शकता. ती मूवी आता थांब थांब सरळ.
एक नंबर मूवी होती, एक नंबर. सगळ्यांनी बघितलंच पाहिजे अशी अक्षय पारीख मूवी होती. सगळ्यांना हीच विनंती आहे, प्लीज कृपया करून असे पिक्चर बघावे. Thank you.
आता आम्ही चाललो.
खूप मस्त होती.
एक नंबर मूवी थी, सबको देखने की जरूरत है. एंड का पार्ट सबसे खतरनाक था.